खलनायक एक प्रेमकथा. लेखक प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर. अंघोळ वगैरे करून आणि स्वतःचं आवरून तो खोलीच्या बाहेर आला. पण रूमच्या बाहेर पडताच त्याला रोज दिसणारे ते दोन चेहरे दिसले, जे सध्या आर्टिफिशियल स्माइल करत त्याच्याकडेच बघत होते. Good morning boss, दोघेही एकदम तालासुरात त्याच्याकडे बघून म्हणाले.
Good morning boss.
सम्राटने त्या दोघांकडे बघून एक स्माइल दिली. तसा त्या दोघांचा जीव भांड्यात पडला. पण त्यांचा हा आनंद फार वेळ टिकला नाही, कारण दुसऱ्याच क्षणाला दोघांच्याही गालावर एकच चपराक बसली होती. तसे दोघांचेही हात आपापल्या गालावर गेले.
का बसली ते समजलं ना?
त्याने एकदम कॅज्युअली विचारलं. तसं दोघांनी फक्त हो मध्ये माना डोलवल्या.
इथून पुढे कधी चुकूनही माझी झोप मोड झाली तर त्याचे परिणाम सगळ्यात आधी तुम्हा दोघांना भोगावे लागतील. So be careful.
तो त्या दोघांना धमकी देत म्हणाला आणि तिथून निघून गेला.
यार तेजा, बॉसमध्ये जो दोन्ही हातांनी मारण्याचा टॅलेंट आहे ना, त्याचा ते अगदी पुरेपूर उपयोग करतात.
रवी स्वतःचा गाल चोळत म्हणाला.
मला ना कधी कधी असं वाटतं की बॉसने फक्त म्हणायला लग्न केलं नाहीये. एक गोष्ट सोडली ना तर मला नेहमी त्यांची बायको असल्याचा फील येतो. कधी ओरडतात, कधी प्रेमाने गोंजारतात, तर कधी हक्काने कानामागे ठेवून देतात.
तेजा पण स्वतःचा गाल चोळत म्हणाला. पण तो हे म्हणताच रवीने नजर बारीक करून त्याच्याकडे पाहिलं.
व्हॉट? उगीच माझ्या जेंडरवर संशय घेऊ नकोस हा. मी तर जस्ट कॅज्युअली म्हणालो.
तेजा त्याच्या चेहऱ्यावरचे हावभाव ओळखत म्हणाला. तेव्हा कुठे रवी नॉर्मल झाला.
यार, कधी कधी मला वाटतं की बॉसने लग्न न करण्याचा निर्णय घेऊन अगदी योग्य केलंय.
रवी बारीक चेहरा करत म्हणाला.
का रे?
तेजाने विचारलं.
का म्हणून काय विचारतोयस? या अशा आगीला आयुष्यभर सांभाळणं म्हणजे काय खायची गोष्ट आहे काय? मी तर म्हणतो बरं झालं ते लग्न करणार नाहीयेत. एका मुलीचं आयुष्य वाचलं म्हणायचं.
तो म्हणाला.
भावा, इतिहास गवाह है, मिर्ची कितनी भी तीखी हो, औरत उसका अचार बना ही लेती है.
तेजा त्याला डोळे मारत म्हणाला.
तू आणि तुझे मुहावरे सगळे माझ्या डोक्यावरून जातात. मला समजेल असं जरा बोलत जा.
रवी म्हणाला.
अरे म्हणजे माणूस किती पण रागीट असू दे, पण त्याला शांत करणारी कोणीतरी भेटतेच. तसंच बॉसच्या आयुष्यात पण नक्कीच कोणीतरी येईल.
तेजा त्याच्या अकलेचे तारे तोडत म्हणाला.
अशी जर एखादी मुलगी बॉसला मिळाली ना, तर मी इथून पायी शिर्डीला जाईन आणि साईबाबांच्या पायावर डोकं ठेवून त्यांना विचारेन की साईबाबा, हा चमत्कार तुम्ही आधी का नाही केलात?
रवी बिचारा सम्राटला धास्तावूनच असायचा, पण नोकरीची गरज असल्यामुळे त्याला तो जॉब सोडता येत नव्हता.
चल आता, बॉस खाली आपली वाट बघत असतील.
तेजा म्हणाला. तसे ते दोघे जण खाली गेले. इकडे नाश्त्याच्या टेबलवर सगळे जमले होते. खरं तर सगळे सम्राटची वाट बघत होते. सम्राट येताच त्यांनी नाश्ता करायला सुरुवात केली. चला आता जरा सम्राटच्या कुटुंबाची ओळख करून घेऊया. सम्राटच्या कुटुंबात एकूण पाच सदस्य आहेत. एक दिग्विजय खानविलकर म्हणजेच त्याचे आबा, दुसरी त्यांची बहीण आशा, जी नवरा एक्सपायर झाल्यानंतर माहेरी आली होती आणि इथलीच झाली. तिसरी आशाची मुलगी आज्ञा, चौथा खुद्द सम्राट आणि पाचवा सदस्य म्हणजे बर्फी, सम्राटचा पाळलेला कुत्रा. पण त्याला घरात कोणीही कुत्रा मानत नाही, तो कुटुंबाचाच एक सदस्य आहे. तर असे एकूण खानविलकरांच्या कुटुंबात पाच सदस्य राहतात.
खरं तर दिग्विजय खानविलकरांना एक मुलगा आणि एक मुलगी आहे, पण गरजेच्या वेळेला जेव्हा दोघांनी पण पाठ फिरवली तेव्हा दिग्विजय खानविलकरांनी त्यांचा हिस्सा त्यांना देऊन त्यांच्याशी सगळे संबंध तोडले. त्यावेळी फक्त त्यांची बहीण त्यांना किडनी द्यायला तयार झाली होती, पण टेस्टमध्ये बऱ्याचशा गोष्टी मॅच न होऊ शकल्यामुळे त्यांची किडनी दिग्विजय यांना चालणार नव्हती. पण निदान तिने किडनी द्यायची तयारी तरी दाखवली याचं त्यांना समाधान होतं. स्वतःच्या मुलांशी आता त्यांचा काहीही संबंध उरला नव्हता. आता त्यांना फक्त एकच मुलगा होता, तो म्हणजे सम्राट. सम्राट रोजच्या प्रमाणे न बोलता शांतपणे नाश्ता करत होता आणि इकडे आबा, आत्या आणि आज्ञा तिघेही एकमेकांच्या तोंडाकडे बघत होते आणि नजरेनेच एकमेकांना बघून इशारे करत होते.
सम्राट, आम्हाला तुझ्याशी थोडं महत्वाचं बोलायचंय.
शेवटी आबांनी विषय सुरू केला.
विषय जर माझ्या लग्नाचा असेल तर बोलू नका. तुम्ही मला रोज हजार वेळा जरी तो प्रश्न विचारला तरी माझं उत्तर तेच राहील.
त्याने न बघताच उत्तर दिलं. तसा एक साथ त्या तिघांचाही चेहरा पडला. भाई, आज्ञा म्हणाली.
कॉलेजचा टाइम झालाय तुझा, खाऊन झालं असेल तर कॉलेजला निघ.
सम्राट एक नजर वर करून आज्ञाकडे बघत म्हणाला. तसं बोलायला तोंडापर्यंत आलेले तिचे शब्द पुन्हा घशात जाऊन विरले. आज्ञाला भाऊ नसल्यामुळे ती सम्राटलाच भाऊ मानायची. सम्राट पण तिची पुरेपूर काळजी घ्यायचा. पण एक नॉर्मल भावा बहिणीमध्ये जे नातं असतं ते त्यांच्यात नव्हतं. मुळात सम्राट कुणालाच स्वतःच्या जवळ येऊ देत नव्हता. त्याचा खरा स्वभाव कसा आहे हे अजूनपर्यंत कुणालाही माहीत नव्हतं, कारण तो कधीच कुणामध्ये मिक्स व्हायचा नाही. त्यामुळे जेवढं दुरून लोक त्याला ओळखायचे त्यानुसारच लोकांनी त्याची इमेज बनवली होती. भाई, मला त्याबद्दलच विचारायचंय. ऍक्च्युली आमची दोन दिवसांची फील्ड ट्रिप जाणार आहे, त्यासाठी परमिशन हवी होती.
कधी जाणार आहे ट्रिप?
परवा. ऍक्च्युली मी कालच विचारणार होते, पण तू काल घरी आलाच नाही, रात्री उशिरा आलास.
ठीक आहे, तू जाऊ शकतेस.
खरंच? तिने खुश होत विचारलं.
हम्म.
Thank you भाई, मला माहीत होतं तू मला जाऊ देशील. ही मम्मा ना उगाच तुझी भीती दाखवत होती, म्हणे सम्राटला विचारून जा. तिला वाटलं तू नाही म्हणशील, पण मला खात्री होती की तू हो बोलशील. I love you so much भाई. असं म्हणत आज्ञा उठली आणि तिने सम्राटच्या गळ्यात हात गुंफले. तसं त्याने एक भुवई उंचावत तिच्याकडे पाहिलं. त्याची ती रिॲक्शन बघून तिने लगेच तिचे हात मागे घेतले आणि थोडी दूर होऊन उभे राहिली.
कॉलेजचं काम आहे म्हणून परमिशन देतोय, उन्हाडक्या करायला नाही.
तो म्हणाला, येस भाई.
आबा, मी निघतोय, काळजी घ्या आणि दुपारच्या गोळ्या घ्यायला विसरू नका. कालच्यासारखं जर आज गोळ्या घ्यायचं विसरलात ना तर पुढचे दोन दिवस सकाळी नाश्त्यामध्ये ऑरेंज ज्यूस ऐवजी तुम्हाला कारल्याचा ज्यूस प्यावा लागेल.
तो त्यांना धमकी देत म्हणाला आणि ब्लेझर ठीक करत बाहेर जायला निघाला. तो दरवाजापर्यंत पोहोचलाच असेल तितक्यात त्याला काहीतरी आठवलं.
रविजा,
तो खूप जोरात ओरडला.
Yes boss,
yes. रवी आणि तेजा एक साथ ओरडले.
follow me.
असं म्हणत तो बाहेर निघून गेला. तसे रवी आणि तेजा त्याच्या पाठोपाठ पळाले. तो जाताच इकडे या तिघांनी सुस्कारा सोडला. दादा, अरे कधी बदलणार आहे हा मुलगा? आधी वाटलं होतं अनाथ आहे म्हणून असा वागत असेल, आपल्यासोबत राहून राहून हळूहळू रुळेल, पण हा तर दिवसेंदिवस अजूनच विचित्र होत चाललाय. असं वाटतंय आपण एखाद्या रोबोट सोबत राहतो. कामापुरतं बोलणं, गरज असेल तेव्हाच एकत्र येणं, काय आहे हे सगळं? आशा डोक्याला हात लावत म्हणाल्या.
मला पण त्याची खूप काळजी वाटते. जगासाठी खलनायक असलेला सम्राट खरं तर नायक आहे, हे आधी त्याला स्वतःला कळायला हवं, जे त्याला कळूनच घ्यायचं नाहीये.
आबा सुस्कारा सोडत म्हणाले.
इकडे एका गल्लीमध्ये क्रिकेटचा सामना रंगला होता. आजूबाजूची पब्लिक श्वास रोखून समोरचा नजारा बघत होती. लास्ट ओव्हरचा लास्ट बॉल होता आणि जिंकण्यासाठी सहा रन हवे होते आणि बॅट सध्या तिच्या हातात होती. ती म्हणजे तपस्या राऊत. या मॅडम बद्दल आत्ता तरी काही सांगणार नाही, हळूहळू तिचं पात्र तुम्हाला नक्कीच कळत जाईल. तर बॅट सध्या तपस्याच्या हातात होती. खरं तर तिचा या मॅच सोबत काहीच संबंध नव्हता. ती तर तिचा आठवड्याचा भाजीपाला घेऊन घरी जात होती. तितक्यात तिला चिल्लर पार्टीचा सामना सुरू असलेला दिसला. त्यात एका मुलाच्या पायाला लागलं होतं. बिचारा पळता पळता पडला होता आणि त्याच्या जागेवर खेळण्यासाठी एकही एक्स्ट्रा प्लेयर नव्हता. म्हणून या मॅडम अचानकपणे त्या टीमच्या प्लेयर बनल्या. समाजसेवा, you know. Match जिंकण्यासाठी सहा रनची आवश्यकता आहे आणि लाल मिरची टीमकडे सध्या फक्त एकच बॉल शिल्लक आहे. बारा वर्षांचा एक मुलगा गाजर तोंडासमोर पकडून कॉमेंट्री करत होता. गल्ली क्रिकेटच्या त्या दोन टीमची नावं लाल मिरची आणि हिरवी मिरची असं होतं आणि तपस्या सध्या लाल मिरची टीमकडून खेळत होती. तपस्याने पोझिशन घेतली, बॉलरने त्याची पोझिशन घेतली. बाकी सगळे जवळपास जीव तोंडात आणून त्या दोघांकडे बघत होते. तपस्याचं सगळं लक्ष त्या मुलाच्या हाताकडे होतं. जशी त्याने पळायला सुरुवात केली तशी तिने हातात बॅट घट्ट पकडली. अगदी काही सेकंदातच एक बॉल भरधाव वेगाने तिला स्वतःकडे येताना दिसला. तशी तिने बॅट हवेत उगारली आणि बॉल उंच हवेत उडाला. तसे सगळे नजर वर करून त्या बॉलकडे बघू लागले. उंच उडालेला तो बॉल एका दिशेला फेकला गेला आणि सोबतच आई आई ग असा एक आवाज सगळ्यांच्या कानावर पडला. तो सिक्सर होता. लाल मिरची टीम जिंकली होती, पण त्यांचा आनंद सेलिब्रेट करण्यासाठी ना आता तिथे लाल मिरची टीम होती ना हिरवी मिरची. सगळे अगदी पाचच मिनिटात गायब झाले होते, कारण तो बॉल ज्या बाईला जाऊन लागला होता ती त्या गल्लीतली सगळ्यात आगाऊ बाई होती, जिच्यापासून सगळे दहा हात लांब राहणंच पसंत करायचे.
Yes, I did it, असं म्हणत तपस्याने स्वतःशीच एक गिरकी घेतली. पण तिचा हा आनंद फार काळ टिकला नाही, कारण पुढच्याच क्षणाला तिच्या समोर एक बाई उभी होती, जिच्या हातात बॉल होता आणि कपाळावर एक भलं मोठं टेंगुळ. ती बाई सध्या खूप रागात तपस्याकडे बघत होती आणि हे बघून तपस्याचे आनंद व्यक्त करणारे दात पुन्हा जागेवर आले. तिने आजूबाजूला पाहिलं, पण आता सध्या तिथे कोणीही नव्हतं. सर्वजण एखाद्या सर्जिकल स्ट्राईकवर असल्यासारखे जागा मिळेल तिथे लपले होते आणि चोरून बघत होते. कोणी ड्रम मागे लपलं होतं तर कोणी पाण्याच्या टाकी मागे आणि कोणी तर पार्क केलेल्या गाड्यांमागे सुद्धा. एक खूप तणावयुक्त माहोल तयार झाला होता. सॉरी काकू, मी बघितलं नाही, ती हातातली बॅट खाली टाकत म्हणाली. अगं कार्टे, हे वय आहे का तुझं अशा लहान मुलांसोबत खेळायचं? काकू, क्रिकेट खेळायला वय नाही, पॅशन लागतं. मला नको अक्कल शिकवू. हे बघ काय करून ठेवलंयस तू माझ्या डोक्याचं. ती बाई तिला कपाळावरचं टेंगूळ दाखवत म्हणाली. काकू, मी तर फक्त लाल मिरची टीमला जिंकवण्याचा प्रयत्न करत होते. चुकून तो बॉल जाऊन तुम्हाला लागलाय. त्या बॉलचं तसं तर चुकलंच, ऍक्च्युली त्याच्याकडून ना जागा चुकली. बॉल कपाळावर लागण्याऐवजी तुमच्या तोंडावर लागायला हवा होता, म्हणजे निदान काही दिवस तुमचं तोंड तरी बंद झालं असतं, ती म्हणाली. तसे आजूबाजूचे सगळे हसायला लागले. त्या बाईने रागात सगळ्यांकडे पाहिलं. त्या बाईची नजर बघून सगळे हसता हसता गप्प झाले आणि आपापल्या मार्गाला निघून गेले. खूप चुरू चुरू बोलायला लागलीयस आजकाल. चल घरी, सांगते तुझ्या घरच्यांना तू गल्लीत काय दिवे लावत फिरत असतेस ते, असं म्हणत त्या बाईने तिचा हात पकडला आणि ओढतच तिला घेऊन जाऊ लागली. काकू, एक मिनिट, निदान मला माझी पिशवी तरी घेऊ द्या, ती म्हणाली. पण त्या बाईने तिचं काहीही ऐकलं नाही आणि तिला तशीच ओढत घेऊन गेली. ए चिंटू, वो अपना भाजीपाला का पिशवी मेरे घर पे भेज देना, ती पाठीमागून ओरडत म्हणाली. तसं लाल मिरची कॅप्टनने हो म्हणत तिला इशारा केला.